आम्ही टाळेठोक आंदोलन किंवा काळेफास आंदोलन ही करणार याची ह्या राज्य उत्पन्न शुल्क यांनी दखल घ्यावी. जर आंदोलकाचे जीवित काय धोका झाल्यास राज्य उत्पन्न शुल्क दर हे जबाबदार राहतील.
गेले 22 दिवस बापूसाहेब लांडगे कराड शहरामधले अवैध व्यवसाय बंद होण्याकरता आंदोलनाला बसलेले आहेत. कारण कष्टकरी मागासवर्गीय समाज हा तळागाळातला हा माझा समाज हे ताडी पिऊन पूर्णपणे उद्ध्वस्त होत निघालेला आहे. आमचा एकच हेतू आहे की कराड शहरामध्ये जे विषारी द्रव विकला जातो आहे त्या अनुषंगाने उत्पादन शुल्कच्या अधिकाऱ्यांनी त्यावरती ठोस कारवाई करावी आणि या कराड शहरामध्ये ताडीमुक्त हे कराड शहर, कराड तालुका करावा.
कराड तालुक्यात जे अवैध धंद्यासाठी बापूसाहेब लांडगे हा 22 दिवस झाले या मध्यवर्ती ठिकाणी आंदोलन करत आहे. त्या विविध संघटना भीमशक्ती, शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे, विविध संघटना, क्रांती सेना वगैरे या सर्व संघटनेने बापूसाहेब लांडगे या उपोषणाला बसले. तर ताडी माडी ह्या सर्व हे विषयासाठी कराड धंद्यात अवैध धंद्यासाठी अतोनात ह्या ठिकाणी ह्या कराड तालुक्यात जे चालू आहे, आम्ही टाळेठोक आंदोलन किंवा काळेफास आंदोलन ही करणार याची ह्या राज्य उत्पन्न शुल्क यांनी दखल घ्यावी. जर आंदोलकाचे जीवित काय धोका झाल्यास राज्य उत्पन्न शुल्क दर हे जबाबदार राहतील. आणि त्यांनी सांगतात DYSP यांनी कारवाई करावी आणि DYSP सांगतात की ह्यांनी कारवाई करावी. म्हणजे नेमकं कराड तालुक्यात चाललं आहे काय याचा शोध ह्या जे पोलीस वरिष्ठ पोलीस निरीक्षक DYSP आणि राज्य उत्पन्न यांनी ह्या जे आंदोलकर्ते बसलेत त्यांना हे उत्तर द्यावं.
गेले 22 दिवस बापूसाहेब लांडगे कराड शहरामधले अवैध व्यवसाय बंद होण्याकरता आंदोलनाला बसलेले आहेत. परंतु आत्ताच्या इतिहासामध्ये आंदोलन करता बसतो आणि दुसऱ्या तिसऱ्या दिवशी उठतो, कारण लोकांचा समज आहे की काहीतरी ॲडजस्टमेंट किंवा काहीतरी त्याचं एक धोरण असून ते बसतो. पण ह्यामध्ये असली कुठलीही गोष्ट नाही. कारण कष्टकरी मागासवर्गीय समाज हा तळागाळातला हा माझा समाज हे ताडी पिऊन पूर्णपणे उद्ध्वस्त होत निघालेला आहे. हा शासनाची मान्यता नसणारा व्यवसाय एखादा करायचा म्हटलं तर तो बेकायदेशीर ठरतो. त्या अनुषंगानं आज आमचे उबाठा गटाचे आमचे दशरथ धोत्रे साहेब असतील, त्याचबरोबर चव्हाण आहेत आणि बापूसाहेब लांडगे, असा कुणीही गैरसमज करून घेऊ नका की या पाठीमागं काहीतरी दुसरा हेतू आहे. आमचा एकच हेतू आहे की कराड शहरामध्ये जे विषारी द्रव विकला जातो आहे त्या अनुषंगाने उत्पादन शुल्कच्या अधिकाऱ्यांनी त्यावरती ठोस कारवाई करावी आणि या कराड शहरामध्ये ताडीमुक्त हे कराड शहर, कराड तालुका करावा. अन्यथा उबाठा गटाचे चव्हाणनी आता इशारा दिलेलाच आहे. मी लेखी स्वरूपात त्यांना विनंती केलेली आहे. आज पोलीस प्रशासन या पद्धतीने काम करत आहे, परंतु आम्हीसुद्धा त्यांना वेळ देतो आहे की गुन्हेगार तुम्ही ताबडतोब त्याला अटक करा आणि जनतेसमोर आणा की त्यानं भल्या चौकामधला प्रशासकीय इमारतीच्या समोरचा अगदी मंडप जाळण्याचा प्रयत्न केला. म्हणजे एवढं मोठं धाडस आणि एवढं मोठं ज्या काय गोष्टी करतात तर त्याला थोडंसं पोलीस प्रशासन कमी पडतं असं मला वाटतंय. त्यांनी माझी एक विनंती आहे की कराड शहरातील तालुक्यातील पूर्णपणे ताडी पूर्णपणे बंद करावी, अन्यथा 8 दिवसानंतर ह्याच ठिकाणी उत्पादन शुल्कच्या ठिकाणी आमच्या आंदोलनाची दिशा ठरवली जाईल, एवढंच या ठिकाणी आपल्या प्रसारमाध्यमाच्या माध्यमातून सांगतो.